नमस्कार. अनेक लोकांचे प्रश्न होते की सर, असं काय होतं की अँझायटी ज्यावेळी आपल्यावरती हावी होते त्यावेळी आपल्या ब्रेनमध्ये काय केमिस्ट्री चेंज होते? आणि दुसरा प्रश्न होता की सर, हा ही अँझायटी आपण हिप्नोथेरपीने कमी करू शकतो का? या दोन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आत्ता या क्षणी मिळणार आहे. फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण कदाचित तुम्हीसुद्धा या सिच्युएशनमधून जात असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्प करू शकतो. नमस्कार, मी doctor Maruti Khamkar. I am a mental health coach, depth hypnosis coach, psychologist, N L P and inspirational coach. मित्रो, ज्यावेळी आपल्या आयुष्यामध्ये असा किंवा जॉबच्या आफ्टर कोरोनानंतर अशा अनेक चॅलेंजेस आपल्या आयुष्यामध्ये आलेले आहेत की जसं पैशाच्या बाबतीत चॅलेंजेस आहेत, जॉब गेलेले आहेत, मग अँझायटी यायला लागते, चिंता काळजी वाढायला लागते आणि एक दिवस ती चिंता काळजी आजाराचं प्रमाण व्हायला लागतं, आजारामध्ये रूपांतर घेतं. आणि मग यामध्ये आपल्या ब्रेनमध्ये केमिस्ट्री चेंजेस काय होतात, हार्मोन चेंजेस काय होतात, ज्यामध्ये तीन खूप महत्त्वाचे आहेत ज्याला आपण बॅलन्स करू शकतो. पहिलं आहे जे कॉर्टिसोल नावाचं जे हार्मोन्स आहे, जे जसं तो स्ट्रेस वाढायला लागतो ना, ते वाढवण्याचं प्रमाण हे आपलं कॉर्टिसोल नावाचं हार्मोन्स करतं, लक्षात घ्या. आणि कॉर्टिसोल नावाचं हार्मोन्स ज्यावेळी ते वाढतं त्यावेळी आपल्या हृदयाचे ठोके वाढायला लागतात, भीती वा भीती वाढायला लागते, काय करू काय नाही अशी परिस्थिती तयार व्हायला लागते, कारण ते आपल्या कंट्रोलमध्ये नसतं, लक्षात घ्या. त्यामुळे कॉर्टिसोल नावाचं आहे. ॲड्रेनलिन आहे. ॲड्रेनलिनमध्ये आपण सायकोलॉजिकल लँग्वेजमध्ये फाईट अँड फ्लाईट मोड म्हणतो. म्हणजे एखादा वाघ जर आपल्याकडे आला किंवा समोर दिसला तर आपण एकतर फाईट किंवा फ्लाईट या मोडवरती असतो. That is the situation. त्याला आपण ॲड्रेनलिन. ह्याचीसुद्धा ही स्ट्रेस वाढली, ही पातळी वाढली तर आपल्यामध्ये अँझायटीचं प्रमाण वाढायला लागतं, ब्रेनमध्ये न्यूरॉन्समध्ये चेंजेस व्हायला लागतात, हार्मोन चेंजेस व्हायला लागतात. मग आपण विचार करतो की मी आता कसं बॅलन्स करू, ते माझ्या कंट्रोलमध्ये नाही. आता आता जस्ट माझ्याकडे क्लायंट आला होता, त्याला गेले बरेच सात आठ वर्ष अँझायटी आहे, काही काही इश्यू नाही आहे, फक्त माझ्या घरातले असं एक्सपायर होतील, मी माझं डेथ झालं तर काय होईल, नकारात्मक ओव्हर थिंकिंग यायला लागतात. सडनली एका कुठल्या तरी शॉपमध्ये कामाला आहे तो, पण हे विचार ॲटो मोडमध्ये चालू होतात. तुम्हाला करण्याची गरज, कारण तो परेशान झालेला आहे, तो त्रस्त झालेला आहे. तुम्ही म्हणत असाल की मी नाही करू शकत, पण ते विचार ॲटोमॅटिकली यायला लागलेत, कारण ते ब्रेनने ॲटो मोडवरती, ॲटो पायलटवरती चालू आहेत तुमचे विचार बॅकग्राऊंड थॉटला. मग अशा परिस्थितीमध्ये ह्याला बॅलन्स करणं खूप गरजेचं आहे. दुसरं आहे नॉर ॲड्रेनलिन आहे. पहिलं आहे पहिलं आहे कॉर्टिसोल, दुसरं आहे ॲड्रेनलिन, तिसरं आहे नॉर ॲड्रेनलिन. हे सुद्धा काय करतं, तुम्हाला तुमच्या ब्रेनला सजग करतं.
समजा मला काहीतरी लागलेलं आहे, ॲक्सिडेंट झालेला आहे, समोर मी बघितलेलं आहे, क्विकली तुमच्या ब्रेनला न्यूरो ट्रान्समीटरला काय करतं, ते क्विकली सिग्नल देतं, अवेअर व्हायला सांगतं. That is ती पातळी तुमची वाढते. एक तर भीती वाढण्याची किंवा भीती कमी होण्याची, ठीक आहे. सो जास्तीत जास्त भीती आपल्याला ते काय होत असतं, वाढत असते, आपल्यामध्ये ते तयार करत असतं हे हार्मोन्स, ठीक आहे. मग याला आपण या तिन्ही जे हार्मोन्स आहेत याला आपण बॅलन्स करू शकतो का? हंड्रेड पर्सेंट बॅलन्स करू शकतो. आणि त्यासाठी मग मी नेहमी सांगतो की hypnotherapy. मग आमचा एक हिप्नोसिस रिप्रिंटिंग सबकॉन्शियस माइंड नावाचा एक वर्कशॉप आहे, ज्यामध्ये तुम्ही तिथे रिप्रिंटिंग करू शकता तुमच्या सबकॉन्शियस माइंडला, किंवा तुम्ही तुमच्या अवचेतन मनामध्ये, म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये अवचेतन मन, अंतर्मन असं म्हणतो, त्याच्यामध्ये तुम्ही ते टाकू शकता विचार. मग हे विचार कसे टाकणार आहे आपण? मग तुम्हाला एका हिप्नोसिस रिलॅक्सेशन्समध्ये घेऊन गेलं जातं आणि मग तिथे तुम्हाला जसं की आजपासून मी भीतीमुक्त होत आहे किंवा आजपासून मी धाडशी बनत आहे. भीतीमुक्त हा शब्द आणायचाच नाही आपल्याला, भीती आणायचंच नाही. तर तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये रिप्रिंटिंग करू शकता की मी दिवसेंदिवस धाडसी आणि आत्मविश्वासू बनत आहे. एक सेंटेन्स तुम्हाला कमीत कमी पंधरा ते वीस वेळा रिपिटेटिव्ह करावं लागेल, तुम्हाला व्हिज्युलायझेशन द्यावं लागेल, इमोशनच्या माध्यमातून, फिलिंगच्या माध्यमातून अफर्मेटिव्ह तुम्हाला द्यावे लागतील. त्यावेळी तुम्हाला ते तुमचं सबकॉन्शियस माइंड ॲक्सेप्ट करायला लागेल आणि एका दिवसात होणार नाही आहे हे, तुम्हाला कमीत कमी एक महिना दोन महिना करावं लागेल. त्यावेळी तुम्ही त्या ह्याच्यातून तुमचं जे लहानपणापासून जे निगेटिव्ह रिप्रिंटिंग आहे, निगेटिव्ह सबकॉन्शियस माइंडमध्ये जो प्रोग्राम झालेला आहे त्याला काढायला थोडासा वेळ लागतो, सडनली होणार नाही आहे. सो या पद्धतीने तुम्ही ते करू शकता. आणि जर तुम्हाला असं वाटतं की ऑनलाईन ऑफलाईन कन्सल्टेशन हवं आहे किंवा तुम्हाला हिप्नोसिसमध्ये काहीतरी शिकायचं आहे वेगवेगळ्या टेक्निक्स, सो तुम्ही माझ्या टीमला संपर्क करू शकता. आणि जर व्हिजिट करायचे असेल तुम्ही इथे येऊन तुम्ही माग तुम्ही इथे अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही इथे येऊ शकता, आम्हाला व्हिजिट देऊ शकता. सो आशा करतो की तुम्हाला ऑनलाईन जर कोर्स शिकायचंच असतील तर तुम्हाला माझ्या खाली लिंक दिलेली आहे त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमी फीजमध्ये आम्ही ते कोर्सेस अवेलेबल केले वन थाउजंड एक हजार एकशे अकरा रुपयेमध्ये. आणि ऑफलाईनमध्ये शिकायचं असेल तुम्ही आमच्या ऑफिसला येऊन तुम्ही इथे शिकू शकता. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि कशा पद्धतीने तुम्ही हिप्नोसिस करत आहात किंवा त्याचे बेनिफिट्स काय आहेत ते नक्की कमेंटच्या रूपामध्ये कळवा, कमेंट्समध्ये कळवा आम्हाला किंवा माझ्या टीमशी संपर्क करा. सो आता रजा घेतो आणि जय महाराष्ट्र, जय शिवराय.